तर ती हा माऊ जरी तुला अगोदर काय म्हटली ना तू न काय करता त्यांच्या घरात जाऊन नुसती शांत बसलीस आणि
त्यांच्या दोघींना मग मार.
ती कधी शांत बसत नाही.
तरी माऊ तुला म्हटली की विडी आहे बावळट आहे तर मला येऊन सांग की आजी ती मला अशी म्हटली मग माऊकडं पण बघते.
मग कशाला तिची रांगोळी पुसलीस जाऊन?
मोठे आहेत ते आपल्यापेक्षा सगळे बोलायचं नाही तसं. त्या दिदीला
मी मोठी आहे का छोटी आहे अजून
मग छोटे आहे म्हणूनच म्हणते छोट्यांनी मोठ्यांना बोलायचं नसतं.
सांगू
काय? ती दिदी तुझ्यापेक्षा किती मोठी आहे?
काय सांग
आता मी काय म्हणली
काय सांगायचंय सांग.
सांगू आता काय म्हणली तूच म्हणलीस ना
सांगू तुझं नाव सांगू तुझं नाव
सांग म्हणा. आताच एकदा सांगू दे. काय झालं?
सगळं वेदांतीनं सकाळी मला बस करलं
सांग ग काय सांग हा.
नाही आजी
हे बघ, असं असं अशी फक जात्या
बघ. हो?
अगं असंच असंच केलंय फक्त पुसकटली नाही
नाही का
ते आहे. जरी गेलीस कुणाच्या तरी पाच दहा मिनिटं आपलं शांत बसा.
बसणार मी
अरे पाच मिनिटं पकड अरे पाच मिनिटं पकड.
हा आणि न काय कुणाला बोलता न कालवा करता थोड्या वेळ आपलं बसलं आपल्या घरी आलं काय प्रश्न येईल का?
ऐक की ती आली ना मम्मी की तिचा व्हिडिओच करून पाठवते तुला किती गप बसती बघ.
हम्म.
आजी मी गप्प बसणार तिला काय केलंय का मी आता
आता काय केलंय का ग तिनं तुला?
आता नाही केलं आल्यावर सांगते ग.
आल्यावर अक्षु तू त्यांच्या घरात गेली अजिबात काय केलं नाही कोचवर जाऊन नीट शांत बसलीस थोडा वेळ थांबलीस माऊ जाते म्हटलीस तरी पण तिनं तुला मारलं. तर मला सांग मग मी तिला घरात जाऊन मारते. हा?
तिने काठीने पाय घे पायाला दोरा बांध
हा? पाय? हा.
मग बघ आजी कशी आहे.
आ-